डाळिंब हे व्हिटॅमिन सी आणि बी यांचा स्रोत आहे. डाळिंबामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम, फॉस्फरस, सिलेनियम जास्त असते. नियमित डाळिंबाचे सेवन करणे आरोग्यासाठी गुणकारी आहे. विशेष करून डाळिंब मधुमेह आजारावर फायदेशीर आहे. जाणून घ्या डाळिंब खाण्याचे आरोग्यवर्धक आणि सौंदर्यवर्धक फायदे काय आहेत. इन्सुलिन कमी करण्यासाठी, रक्तातील साखर कमी करण्यासाठी डाळिंब फार उपयुक्त आहे. मधुमेहाची रक्तशर्करा जास्त असल्याने मधुमेहाच्या पेशंटचे स्नायू दुखणे आणि थकवा येणे हा त्रास होतो. ही वेदनादायक लक्षणे कमी करण्यासाठी डाळिंबाचे सेवन करायला हवे. मधुमेहाच्या रुग्णांना उच्च कार्बोदकांनी युक्त अन्न टाळण्याचा सल्ला दिला जातो. कार्बोदकयुक्त अन्नामुळे रुग्णांच्या रक्तातील साखरेची पातळी वाढते, पण डाळिंबात कार्बोदकांचे प्रमाण खूपच कमी असते. डाळिंबाचा रस प्यायल्याने मधुमेहाच्या रुग्णांमध्ये कोलेस्ट्रॉलची पातळी लक्षणीयरित्या कमी होते. रक्तातील साखरेच्या उच्च पातळीमुळे उद्भवणाऱ्या हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधित गुंतागुंत टळते.